Hey everyone, welcome back to my channel. तर मी स्वाती माझ्या we kurhade family या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. तर आत्ता आहे ना, आम्ही चाललो आहोत बाहेर. बाहेर म्हणजे आज आमच्या सासऱ्यांचा आहे ना रिटायरमेंटचा प्रोग्राम आहे आणि आमचे सासरे लिमगाव येथे गव्हर्मेंट शाळेमध्ये शिक्षक होते. तर त्यांचा रिटायरमेंटचा प्रोग्राम आहे ना, तो आहे आज आणि आम्ही सगळी फॅमिली आज जाणार आहोत तिथं. तरी त्यांना रिटायर होऊन 2 महिने झालेले आहे, पण त्यांचा प्रोग्राम ना थोडासा पोस्टपोन केला गेला होता मुलांचे एक्झाममुळे. तर आज तो प्रोग्राम ठेवला आहे. आणि आता माझे सासरे होते शिक्षक ZPमध्ये, तर छान असा त्यांचा सत्कार प्रोग्राम साजरा होईल. तर चला मग आता तुमच्याबरोबर ना शेअर करते प्रोग्राम कसा होतो, काय नाही आणि कशा पद्धतीने प्रोग्राम साजरा केला जातो. ओके, चला मग आता आपण सरळ तिथंच भेटूयात. बाय.
ते आलं का पिंट्या?
नाही आलं.
जाऊ दे.
हे वेदांती आणि वेदांती अशी छान लेली झालेली आहे, हो ना वेदांती? हां, आपण कुठं चाललो? तिला काहीच माहीत नाही कुठं चाललो काय नाही. आम्ही आज आमची एक्झाम बंक करून चाललो, हो ना? <laughs> फोटो नाही घ्यायले ग मी. हं? इथे राधवी, दोघींची ट्विनिंग आहे छान आणि माझी अशी. आता आम्ही ना प्रोग्रामला जाण्यासाठी छान अशी गाडी बुक केली होती, पण रस्ता इतका खराब होता की आम्ही अशी उचकून उचकून गाडीमध्ये असे ना आदळत होतो. तर कसेबसे आम्ही मस्त त्यांच्या स्पॉटवर पोहोचलो. तिथं छान असं त्यांनी प्रोग्राम अरेंज केला होता. आणि ही आहे आमच्या सासऱ्यांची शाळा आणि आज होता त्यांचा रिटायरमेंटचा प्रोग्राम. तर त्यांचं असं छान असं स्वागत केलं गेलं आणि छान असं त्यांचा सत्कारसुद्धा केला गेला. आता त्यांचे या शाळेमधील पूर्ण 12 वर्षाचं योगदान आहे आणि त्यानंतर त्यांना आज वयाच्या 58व्या वर्षी रिटायरमेंट मिळालेलं आहे. आता रिटायरमेंटनंतर शिक्षकांची लाईफ खरंच खूप बोर होऊन जाते, म्हणजे त्यांचा पूर्ण एक रुटीनच चेंज होऊन जातो. पण रिटायरमेंटसुद्धा गरजेची आहे, कारण आता बघा, शिक्षक म्हटलं की सकाळीपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला शाळेतच मुलांबरोबर राहावं लागतं. त्याचबरोबर ना तुमच्या स्वतःच्या ज्या इच्छा असतात, म्हणजे कुणाला फिरायला आवडतो, कुणाला ड्रॉइंग करायला आवडतं, त्या कुठं ना कुठं बाजूला पडतात. तर त्यासुद्धा पूर्ण करण्यासाठी आता त्यांना चान्स असतो. तर त्यांचं पुढील आयुष्य छान जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि मुलांना आहे ना, त्यांनी छान असे गिफ्ट आणले होते पेन्स, तर इथं ते पेन्स वाटप करणं चालू होतं. मुलं खूप भावूक होती. मुलांनी खूप छान असं त्यांच्याबद्दल भाषणसुद्धा केलं. खूप छान वाटलं त्यांचं भाषण ऐकून. आणि त्यानंतर ना जेवणाचा प्रोग्राम होता. छान असं जेवण वगैरे करून घेतलं. आमचा आज मस्त असा गच्चीवर न्यू इयर सेलिब्रेशनचा प्लॅन आहे आणि इथं आमची पूर्ण प्रिपरेशन चालू आहे. आता काय काय कसं कसं एन्जॉय करतो ते तुम्हाला सगळं शेअर करू की.
आता हळूहळू सगळं सामान आमचं वर आणणं चालू आहे.
आता तर एवढं सेटल झालं.
आता वाजलेले आहेत 11. आता किती वेळ चालते काय नाही पार्टी, बघू. हॅपी न्यू इयर सगळ्यांना. किती छान अशा बाजूने आमचं सेटअप झालेलं आहे. हे इथं पूर्ण असं आणून हे आमचे चंगू मंगू <laughs> इथं पूर्ण खाण्याचं प्रिपरेशन अजून खाली आहे. इथं छान असं आपलं बोनफायर लावलेलं आहे मस्त. न्यू इयरची पार्टी.
बघा, न्यू इयरच्या दिवशी 31stला त्यांचा रिटायरमेंट प्रोग्राम झाला. तो प्रोग्राम पूर्णपणे एन्जॉय करून आल्यानंतर आता आज आपलं 31stचं सेलिब्रेशन इथं घरामध्ये करणार होतो. तर गच्चीवरच करण्याचा आमचा प्लॅन होता. भाऊ आलेला होता, त्याने पूर्ण अशी प्रिपरेशन करून ठेवलेली होती, म्हणजे तो त्याचा प्रॉपर प्लॅन होता. तर इथं आहे ना मस्त असे ब्लूटूथवर गाणे लावले होते आणि इथं आमचं बोनफायर लावणं चालू होतं. आता प्री प्लॅनिंग काही असेल ना तर आपल्याला कुठल्याही गोष्टी करण्यासाठी सुद्धा सोप्या पडतात. तर आमची ऑलरेडी प्री प्लॅनिंग होती. आता बघा, 12 वाजले होते, प्रिपरेशन कधी झाली, गाणे ऐकत ऐकत कधी कसा वेळ गेला आम्हाला माहीत झालं नाही, पण खूप छान एन्जॉय केलं. आणि त्याचबरोबर आहे ना न्यू इयरचे रिझॉल्युशन्स आपण घेतोच, तर आम्ही आहे ना इथं सगळेजण त्या मोमेंटला आम्ही आमचे रिझॉल्युशन सांगत होतो. तर माझं रिझॉल्युशन आहे की मी यावर्षी होईल तेवढं स्वीट्सला ना देणार आहे. तर स्वीट्स हे मेन कारण आहे माझी हेल्थ बिघडण्याचं, तर मी होईल तेवढा ट्राय करेल. आणि ज्याने त्याने आपले आपले रिझॉल्युशन सांगितले आणि त्यानंतर आम्ही मस्त असा केक कटिंग केला. बघा, न्यू इयर किंवा असे काही जेव्हा मोमेंट असतात ना, तर तेव्हा आहे ना सगळे एकत्र असतील ना तेव्हाच या गोष्टीला आपण एन्जॉय करू शकतो. नाही तर आता हे दोघं नसते तर आज आम्ही खाल्लं पिल्लं असतं, 12 वाजता विश केलं असतं एकमेकांना आणि झोपी गेलो असतो. तर thanks to both of them. आजचं न्यू इयर खरंच खूप छान झालं आणि खूप मस्त असं सेलिब्रेशन झालं. त्यानंतर ना न्यू इयर म्हटलं की फक्त मस्ती आणि मस्ती. तर इथं आहे ना आमचा छान असा पूर्ण फॅमिलीचा मिळून डान्स चालू होता. बघा, आता इथं सगळेच जण इंटरेस्टेड आहेत म्हणून ह्या गोष्टी घडतात. त्यामध्ये एखादा जण जरी इंटरेस्टेड नसेल तर या गोष्टी आपण छान पार पाडू शकत नाही. आता हे आमच्यासारखे आणि आम्ही यांच्यासारखे आहोत म्हणूनच आजही आम्ही आमचे ना सगळे सेलिब्रेशन्स अशा आनंदात साजरे करतो. तर असा आमच्या आजचा न्यू इयर आहे ना छान पद्धतीने साजरा झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Bye everyone.